नमस्कार, मी संजय मंगेश भैरे, सोहम चित्रपटाचा निर्माता. परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन सोहम या मराठी चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. सिद्धगिरी Kaneri Math आवर ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म या विषयावरती हा सिनेमा आहे आणि या सिनेमामध्ये परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी जे समाजासाठी काम करतात ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर या सिनेमामध्ये 5 स्टोरी घेतलेली आहे. एक प्रेग्नंट महिला आहे, दुसरा एक शेतकरी आहे, तिसरं एक आदिवासी पाडा दाखवलेला आहे आणि चौथं एक बिल्डर आणि एक आजोबा आणि नात, अशी हे 5 स्टोरी घेऊन हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. या चित्रपटामागील उद्देश एवढाच आहे की आज जे समाजामध्ये चाललेलं आहे ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि जे स्वामीजींचं काम आहे ते सगळ्या थरातील तळागाळातील लोकांपर्यंत पोचले पाहिजे. यासाठी स्वामीजी अहोरात्र मेहनत करत असतात आणि आपल्याला त्यांच्याकडनं जे प्रबोधन केलं जातं ते तळागाळातील लोकांपर्यंत पोचत नाही. म्हणून सिनेमा हे असं एक माध्यम आहे की त्या माध्यमातून आपण सर्व लोकांपर्यंत पोचू शकतो, म्हणून या सिनेमाची निर्मिती करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटामध्ये परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामातून लोकांना हा संदेश दिलेला आहे की आज आपण जी तिथे गोशाळा आहे, गुरुकुल आहे, आनंद आश्रम आहे, त्याचबरोबर आपला हॉस्पिटल आहे, असे बरेच काही हे आहेत. पण इथे कसं नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावरती हॉस्पिटल पण चालतं, हे काही लोकांना माहिती नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजारी वगैरे पडली तर आपण आपलं घरदारसुद्धा विकतो. ही परिस्थिती कोणावर येऊ नये यासाठी स्वामीजी अहोरात्र प्रयत्न करून कोणाकडेही कुठलाही दान न मागता जे देतील त्याच्यामध्ये हे कार्य करण्याचं काम करतात आणि हे सर्व लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. हे जर आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचवलं तर लोकांना त्याच्यातून तिथे येऊन त्यांना उपचार वगैरे घेता येतील.